अभिनेता sanket korlekar सध्या कलर्स मराठीवरील अंतरपाट या मालिकेत नीरज ही भूमिका साकारतोय. त्याच्या भूमिकेला प्रेक्षकांचं प्रेम मिळतंय. याचसोबत संकेत त्याच्या वैयक्तिक आयुष्यासाठी सुद्धा चर्चेत असतो. लॉकडाऊनच्या काळात आपल्या रोजच्या जीवनात घडणाऱ्या गोष्टी व्हिडिओतून संकेत प्रेक्षकांना दाखवायचा. तर आता त्याने त्याच्या आईचा एक गोड व्हिडिओ शेअर केलाय, ज्यात तो मुंबईला शूटसाठी निघताना त्याची आई गाडीला अंगारा लावतीये.
मी मुंबईला जाताना आई असं अंगारा वगैरे लावते गाडीला. हा,
तब्येतीने जाम आहे.
असू दे, ती सिदा नाही म्हणून तर तशी आहे.
हा,
सिदा नाही ना ती गाडी म्हणून तशी आहे. चल माय, निघू.
सावकाश जा. Happy journey. अजून काय ये सायली, अजून काय? Happy journey, best of luck, all the best. काम व्यवस्थित कर सगळं.
<laughs> मग निघू.
सावकाश, गो स्लो.
हा, अजून?
खा पी व्यवस्थित, तब्येतीची काळजी घे.
येस, तुम्ही याल ना तिकडे?
येणार तर 8-8 दिवस नाही परत मे महिनाभर.
हम्म. हा, ठीक आहे, चल बाय.
व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये संकेत म्हणतो, आई माझ्यासाठी तुला देवाकडे प्रार्थना करायची गरज नाही. तू आरशात उभी राहून स्वतःलाच सांग की माझ्या मुलाच्या आयुष्यात सगळं व्यवस्थित होऊ दे, ते देवापर्यंत पोहोचेल. तर अनेकांनी त्याच्या व्हिडिओवर कमेंट्स केल्या आहेत. आईसारखे दैवत साऱ्या जगात नाही हे म्हणतात ना, ते अगदी खरंय. संकेतने आधी विठू माऊली, अजूनही बरसात आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यासारख्या मालिकांमध्ये काम केलंय. तुम्हाला संकेतच्या आईचा हा गोड व्हिडिओ आवडला का? आणि तुमच्या आईचा असाच एखादा किस्सा आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.